शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये बऱ्यापैकी भुईमुग पिकाची लागवड ही सगळीकडे झालेली आहे. तर भुईमुग पीक हे निघाल्यानंतर सर्वात मोठा पडलेला पहिला प्रश्न म्हणजे की या पिकाला पहिली फवारणी कोणती करावी. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण भुईमुग पिकासाठी पहिली फवारणी कोणती करायची, कधी करायची आणि कशासाठी करायची याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाला सर्व सुरुवातीच्या काळामध्ये हे रसशोषक किडीचा अटॅक हा खूप मोठ्या प्रमाणात होतो. त्यामध्ये मावा, तुडतुडा, त्याच्या त्या त्या व्यतिरिक्त अळीचा सुद्धा अटॅक हा सुरुवातीला दिसून येतो. त्यानंतर जे काही वाढ थांबून जाते, वाढीसाठी सुद्धा एक फवारणी घ्यायची आहे आणि जो काही बुरशीजन्य रोग या काळामध्ये दिसून येतो तर त्यासाठी आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाला पहिली फवारणी करताना आपल्याला भुईमुग पीक हे पेरणी केल्यानंतर पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान करायचे आहे. किंवा या व्यतिरिक्त जर आपण भुईमुग पिकाला वीस दिवसाच्या दरम्यान जर तणनाशक फवारणी केली जर तर तणनाशक फवारणीनंतर चार ते पाच दिवसानंतर आपल्याला पहिली फवारणी हे करून घ्यायची आहे. त्यामध्ये रसशोषक किडीसाठी सर्वात प्रथम जे काही मावा, तुडतुडे आणि अळी सुरुवातीच्या काळात दिसून येते तर त्याच्या नियंत्रणासाठी आपण थायमिथॉक्झान बारा पॉईंट सहा पर्सेंट प्लस लॅमडा सायलोथ्रिन नऊ पॉईंट पाच पर्सेंट म्हणजे जे मार्केटमध्ये अलिका नावाने येतं त्याचा पंधरा मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. किंवा थायमिथॉक्झान पंचवीस पर्सेंट असलेलं जे की एकतारा नावाने येते मार्केटमध्ये त्याचा दहा ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. किंवा आपण dimethoate thirty percent E C असलेलं जे की रोगर नावाने मार्केटमध्ये मिळते त्याचा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. या तीन कीटकनाशकापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा वापर आपल्याला करायचा आहे. फक्त शेतकरी मित्रांनो, जर आपण अलिका घेतलं तर त्याच्यासोबत आपल्याला अळीचं घ्यायची गरज नाही आणि जे आपण एकतारा आणि रोगर घेतलं तर याच्यासोबत आपण अळीसाठी प्रोपेक्स सुपर तीस मिली किंवा इमॅमॅक्टिन बेन्झाईट जे की इमान नावाने ओळखलं जाते ते दहा ग्राम प्रति पंधरा लिटर पंप किंवा केम चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंप म्हणजे या तीन कीटकनाशकापैकी कोणतेही एक त्यासोबत आपण घेऊ शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे तणनाशक मारल्यानंतर जो काही पिवळेपणा आपल्या भुईमुग पिकामध्ये येतो तर तो दूर करण्यासाठी आणि त्याची जोमदार वाढ करण्यासाठी आपण यामध्ये पी आय कंपनीचे बायोविटा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे घेऊ शकतो. किंवा याला पर्याय आपण सिंजंटा कंपनीचे इसाबियन याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. किंवा आपण वरद कंपनीचे चॅलेंजर याचा पाच मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करतो. जे तीन टॉनिक आपल्याला सांगितले त्यापैकी कोणत्याही एका टॉनिकचा आपण जो काही पिवळेपणा येतो त्याच्यानंतर जोमदार वाढ करण्यासाठी, फुटवा करासाठी याचा वापर करू शकतो. यानंतर या काळामध्ये जर बुरशीजन्य रोग आपल्या पिकामध्ये दिसत असेल, जसं की टिक्का रोग दिसून येतो तर त्याच्या नियंत्रणासाठी आपण हेक्झॅकोनाझोल पाच पर्सेंट एस सी असलेलं तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे घेऊ शकतो. किंवा थायफोनेट मिथाईल जे की रोको नावाने मार्केटमध्ये येतं त्याचा पंचवीस ते तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. किंवा या व्यतिरिक्त कार्बेन्डिझम बारा पर्सेंट प्लस मॅन्कोझेब त्रेसष्ट पर्सेंट असलेलं जे की साप नावाने ओळखलं जाते, याचा पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. या तीन बुरशीनाशकापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर आपण बुरशीजन्य रोगासाठी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाची फवारणी ही योग्य त्या वेळेस करणे हे तितकेच महत्त्वाचं आहे. भुईमुग पीक हे सुरुवातीपासून रोगमुक्त जर ठेवले तर खूप चांगले उत्पादन ह्या पिकातून आपल्याला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाची ह्या पहिली फवारणीची माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटत असतात इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.